हॅलो हाय, मी पूजा. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर आज बनवणार आहे मी स्पेशल अशी आपली काजू कतली. कोणी काजू बर्फी म्हणते, कोणी काजू कतली म्हणते. तर माझ्या मोठ्या मुलाचा उद्या बड्डे आहे, म्हणजे चार तारखेला. हा तीन तारखेचा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला माहिती नाही आता मी कधी पोस्ट करेल, चार पाच पाच सहा तारखेला पोस्ट करेल. तर चला काजू बर्फी बनवूया. त्यासाठी मी एवढे काजू घेतलेले आहे, शंभर ग्रॅम एवढे असतील हे. आणि सेम वाटीनं तेवढी शुगर घेतली, साखर घेतलेली आहे आणि तेवढं चॉकलेट मुलांना आवडते म्हणून. तर चॉकलेट ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. तर चला मग आता स्टार्ट करूया. पहिले सर्वात आधी मी काय करणार आहे, काजूला मिक्सरमधून बारीक करून घेते, छान अशी पेस्ट बनवते. आणि शुगरचा आपण पहिले चाचणी करूया शुगरची. तर त्यासाठी मी कढई ठेवते गॅसवर. तर सर्वात आधी आपल्याला पाक करून घ्यायचं आहे. तर शुगर, आपली साखर आणि ह्याच्यात थोडंसं अर्धी वाटी एवढं पाणी कर टाकायचं. एक वाटी प साखर घेतली आहे तर अर्धी वाटी एवढं पाणी टाकायचं. तर चाशणी तयार होत आहे तोपर्यंत आपण चॉकलेट पण मेल्ट करून घेऊ. तर चॉकलेट मेल्ट करण्यासाठी मी एका पातेल्यात पाणी ठेवलं आहे गंजात आणि त्याला छान बॉईल होऊ द्यायचं आहे आपल्याला. इकडे चाशणी पण होत आहे आपली. तर मी हे डार्क चॉकलेट घेतलेलं आहे. चॉकलेटचं सांगायचं राहिलंच, तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता. तर मी हे असं डार्क चॉकलेट घेतलेलं आहे. काजू बर्फी करताना आहे ना आपल्याला काजू वगैरे बारीक सॉरी भाजून घ्यायचे नाही आहेत, नाहीतर भाजून घेतले ना तर त्यातून तेल निघणार मिक्सरला पिसताना. तर असे कच्चेच काजू आपल्याला मिक्सरला का बारीक करायचे. तर बघू शकता मी असे कच्चेच टाकणार आहे.
हे बघा किती छान अशी पेस्ट झालेली आहे, बारीक पावडर आपली. तर चॉकलेट मेल्ट करण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे आणि वरती काचाचं भांडं ठेवायचं. आता छोटं नाही, माझ्याकडे मोठंच आहे. आणि त्याच्यात थोडंसं असं बटर टाकायचं. तर इकडे चासणी पण होत आहे आपली. हे बघा, एक तारी अशी चाशणी बनवायची आपल्याला. हे बघा, एक चा तारी चाशणी झालेली आहे आपली, रेडी आहे बघा. तर चाशणी रेडी आहे आपली, एक तारी छान झालेली आहे. इकडे बटर पण गरम होत आहे. तर आता हे काजूची जे पेस्ट बनवली ना आपण पावडर, यामध्ये टाकून घेऊया. छान असे पाकासंग मिक्स करून घेऊ. गॅस थोडा बारीक करायचा. आता हे पातळ दिसेल तुम्हाला, थोड्या वेळाने लगेच घट्ट होऊन येते. याला छान असं चालवत राहायचं. तर आपलं बटर पण इकडे मेल्ट झालेलं आहे, बघू शकता. हे बघा. तर यामध्ये आपण आता आपलं चॉकलेट टाकून देऊ, जेणेकरून ते पण पटकन मेल्ट होईल.
आणि याच्यात थोडंसं आपलं बटर टाकायचं. हे बघा एवढं तूप जरी टाकलं तरी चालेल, बटर टाकलं तरी चालेल. तर याला असंच चालवत ठेवायचं चम्मच. पाच दहा मिनिटांना पाच मिनिटांना लगेच हे घट्ट होऊन येते. एकदम सोपी सिंपल अशी काजू बर्फी आहे. होममेड कधी पण चांगले मुलांना. बाहेरची कसं मिक्स वगैरे असते म्हणतात तसं, मला तर काही माहिती नाही. तर मी सहसा करून बघते, प्रयत्न करते की घरीच बनवते मिठाई बर्फी. तर माझे ब्लॉग बघितले नसतील तर बघू शकता. मी दिवाळीचं फराळ वगैरे सगळं पोस्ट केलेलं आहे. करंजीच्या रेसिपी, बुंदीचे लाडू, परत बेसन बर्फी, तर छान अशा रेसिपी पोस्ट केलेल्या आहेत. तर चला पाच मिनटं लगेच भेटू आपण. बघू शकता छान आपलं चॉकलेट पण मेल्ट झालेलं आहे आणि गॅस मी बंद केलेला आहे. नाहीतर काय होते, त्याला प्रोसेस चालू होते, परत घट्ट होते चॉकलेट, त्याच्यामुळे मेल्ट झालेलं आहे, बंद केलं आहे. आपलं हे पा मिश्रण पण काजूचं घट्ट होत आहे बघा. तर बघू शकता छान असं मिश्रण आपलं मिक्स झालेलं आहे. तर कसं ओळखायचं तर हे बघा खाली कडे सोडत आहे, म्हणजे समजून चालायचं झालं आहे आपलं मिश्रण. तर याला आपण आता आपण थंड करून घेऊ. तर तुम्ही हे बटर पेपरवर काढू शकता, माझ्याकडे नाही आहे आता पेपर, तर मी पोळपाट आहे लाकडी त्याच्यावर काढणार आहे. तर याला थंड होऊ देऊ आपण छान. तर बघू शकता अशी छान अशी डिशमध्ये मी हे केलं आहे सेट ठेवायसाठी. आता पाच मिनटं याला रूम टेम्परेचरवर ठेवूया, जेणेकरून हे थिक होणार. तर चला पाच मिनिटांनी भेटते तुम्हाला आणि दाखवते कट करून कशी झाली आपली काजू बर्फी. तर बघू शकता छान आपली सेट झालेली आहे. थोडीशी नॉर्मल ओली आहे, तेव्हा तेव्हाच आपण काय करणार आहोत, कट करून घेणार आहोत. तर आपली काजू बर्फी रेडी आहे. या सगळ्यांनी खायला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय सर्व ताईंना मैत्रिणींना.